आज आपण मस्त चमचमीत काळ्या वाटाण्याची उसळ करतोय. ही उसळ बघा काय मस्त दिसतीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही उसळ करायला फक्त वीस ते पंचवीस मिनिट लागतात. कुकरमध्ये फोडणी करायची, वाटाणे घालायचे, ग्रेव्ही घालायची आणि शिट्ट्या करायच्या. चमचमीत उसळ तयार. तांदळाची भाकरी असो, ज्वारीची, बाजरीची, भात असो किंवा चपाती, सगळ्यासोबत अप्रतिम लागते. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण अगदी मस्त चमचमीत पटकन कुकरमध्ये काळ्या वाटाण्याची उसळ कशी करायची ते बघतोय. काळ्या वाटाण्याची उसळ करण्याचे बरेच वेगवेगळे प्रकार आहेत आणि तसं बघायला गेलं ना तर आपण संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हिरवा वाटाणा किंवा इतर कडधान्य बऱ्यापैकी केली जातात, पण काळ्या वाटाण्याची उसळ फारशी होत नाही. काळे वाटाणे हे कोकणामध्ये जास्त करून वापरले जातात. कोकणामध्ये अशी पद्धत आहे, कुठलंही शुभकार्य असेल तर वाटाण्याची काळ्या वाटाण्याची उसळसोबत आंबोळी असते. तर आज आपण काळ्या वाटाण्याची अगदी पटकन होणारी उसळ करतोय, जी कुकरमध्ये एक एका स्टेपमध्ये आपण करू शकतो. तुम्हाला जर पटकन काही वेगळं खायचं असेल, वेगळं ट्राय करायचं असेल तर ही उसळ तुम्ही ट्राय करू शकता. तर काळे वाटाणे बाजारामध्ये तुम्हाला सहज मिळतात. तर इथं मी एक वाटी काळे वाटाणे स्वच्छ धुतले आणि रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, म्हणजे कोरडे वाटाणे एक वाटी घेतले. वाटाणे चांगले भिजलेले आहेत. आता याचं वाटण करायचं आहे, तर त्यासाठी पॅनमध्ये घेऊयात कांदा. तर इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. हा कांदा आपल्याला तांबूस रंगावर भाजायचा आहे. आधी कांदा असा थोडासा टाकून मिनिटभर गरम पॅनमध्ये हलवून घ्यायचा, म्हणजे पटकन भाजला जातो. लगेच तेल घालायचं नाही. कांदा मिनिटभर भाजल्यावर यामध्ये चमचाभर तेल घालूया, एक ते दीड चमचा, आणि याला चांगलं तांबूस रंगावर परतून घेऊ. तर कांदा मस्त तांबूस भाजला गेला. आता यावर घालायचा आहे अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस. तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं घातलं तरीही चालतं. त्याचा किससुद्धा अजून एक दोन मिनिटं चांगला भाजून घेऊ. तर कांदा खोबरं पूर्ण थंड झालं. आता यामध्ये पंधरा सोळा लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, एक इंच स्लाइस केलेलं आलं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि अगदी थोडंसं पाणी घालून याला मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊ. तर आपलं हे वाटण तयार झालं आहे. आता कुकर गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन ते तीन चमचे तेल. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेते आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तेल चांगलं तापलं. आता यामध्ये घालूयात पाच ते सहा पाकळ्या ठेचलेला लसूण. लसूण असा हलका लालसर परतायचा आहे. लसूण परतला की थोडी कोथिंबीर घालायची, अगदी किंचित. आणि इथं मी एक मोठा टोमॅटो अशा मोठ्या फोडी करून घेतलाय, हा टोमॅटो घालायचा.
याला अगदी थोडंसं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. टोमॅटो खूप मऊ करायचा नाही. टोमॅटो अगदी थोडासा परतला तर यामध्ये घालू अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला पावडर आणि दोन मोठे चमचे भरून कोकणी लाल मसाला घातलाय किंवा मालवणी मसालासुद्धा याला छान लागतो. आता गॅस कमी करायचा आहे आणि हे मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. तुमच्याकडे जो कोणता तुमचा साठवणीतला मसाला आहे तो यामध्ये वापरला तरीही चालणार आहे. तर मसाले मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेले काळे वाटाणे घालायचे. वाटाण्याबरोबरच इथं मी एक मोठा बटाटा अशा मोठ्या फोडी करून घेतलाय. हा बटाटा यामध्ये घातला. तुम्ही अजून मोठ्या फोडी केला तरीही चालतील. आता याला दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. तर याला दोन तीन मिनिट चांगलं परतून घेतलंय. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तयार करून घेतलेलं सगळं वाटण घालायचं. आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी गरम पाणी घेतेय. यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. अजून मी गरम पाणी घालतेय. एकूण अडीच कप गरम पाणी वापरलं. याला आता मिक्स करायचं आणि याला झाकण देऊन याच्या चार ते पाच शिट्ट्या करायच्या. तर इथं आपण ही कुकरमध्ये केली. जर तुम्हाला वाटाणे आधीच शिजवून करायचे असेल तर वाटाणे कुकरमध्ये असेच स्वच्छ धुवा, दोन ते अडीच कप पाणी घालून याला पाच शिट्ट्या करून शिजवून घ्या आणि मग परत अगदी सेम प्रोसेसने कढईमध्येच अशी फोडणी दिली आणि पाच सात मिनिटं उकळून घेतलं तरी चालेल. तर आपण याच्या आता पाच शिट्ट्या करून घेऊ. तर कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वाफ पूर्ण गेलेली आहे. तर हे बघा, मस्त आपली काळ्या वाटाण्याची ही उसळ तयार झालेली आहे. हे बघा, आणि वाटाणेसुद्धा अगदी छान शिजले गेलेले आहेत. हे वाटाणे थोडेसे शिजायला वेळ घेतात, त्यामुळं चार किंवा पाच शिट्ट्या लागतात. हे बघा, वाटाणा अगदी छान शिजलेला आहे. तुम्हाला जर वाटलं की भाजी मिळून आलेली नाही आहे तर यामधला जो बटाटा आहे तो थोडा मॅश करा. इथं आपली भाजी बघा अगदी छान मिळून आलेली आहे आणि छान दाटसर तयार झाली आहे. यावर घालायची भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. याला मिसळून घ्यायचं. आपली मस्त अशी काळ्या वाटाण्याची उसळ किंवा काळ्या वाटाण्याचं सांबार तयार झालेलं आहे. गरमागरम सर्व करूया. तर अशा पद्धतीने आज आपण मस्त चमचमीत काळ्या वाटाण्याची उसळ केली. ही खरं तर मला माझ्या मैत्रिणीने सांगितलेली रेसिपी आहे, पण कोकणामध्ये किंवा मालवणामध्ये अजून वेगवेगळ्या पद्धतीनेही केली जाते. तुम्ही जर त्या बाजूचे असाल तर मला कमेंट्समध्ये नक्की ती रेसिपी लिहून कळवा, म्हणजे मी सुद्धा घरी करून बघण्याचा प्रयत्न करेन आणि जर शक्य झालं तर शेअर करण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. तर करून बघा ही रेसिपी, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.